नागपूर महानगरपालिका, नागपूर जिल्हा परिषद, नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीमध्ये 50% आरक्षण मर्यादा ओलांडल्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर निवडणुका स्थगित होतील का असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळे नागपूर जिल्ह्यातील राजकीय कार्यकर्त्यांमध्ये धाकधूक वाढली आहे. नागपूर महानगरपालिकेमध्ये 75 जागांचं आरक्षण अपेक्षित होतं, मात्र प्रत्यक्षात 82 जागांचे आरक्षण काढण्यात आलेली आहेत. तर नागपूर जिल्हा परिषदेमध्ये 57 जागांपैकी 28 जागा आरक्षित असायला हव्या होत्या, परंतु तिथेही 33 जागांचं आरक्षण जाहीर करण्यात आलंय. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांच्याकडून. जितेंद्र, ही जी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे एकंदरीत त्याच्यानंतर काय घडू शकतं, याचे परिणाम काय असू शकतात आगामी निवडणुकांवर?
नक्कीच रिद्धी, कारण ज्या प्रकारे आरक्षणाबाबत आणि खास करून ओबीसी आरक्षणाबाबत न्यायालयात, सर्वोच्च न्यायालयात काल सुनावणी झालेली आहे आणि आजही न्यायालयात सुनावणी होणार आहे. त्यानंतर या सुनावणीकडे सर्व राजकीय कार्यकर्त्यांचं लक्ष लागलेलं आहे, कारण आगामी जिल्हा परिषदा निवडणुका प्रस्तावित आहेत, त्याचबरोबर महानगरपालिका देखील प्रस्तावित आहे आणि या निवडणुकांच्या कामाला देखील प्रशासनही लागलेलं आहे, निवडणूक आयोगही कामाला लागलेला आहे. आरक्षण सोडती काढण्यात आलेली आहे आणि या आरक्षण सोडती जी आहेत त्या 50% वर काढण्यात आल्याचं आता समोर आलेलं आहे. मात्र न्यायालयाचा जो निर्णय येतो त्याकडे आता या राजकीय कार्यकर्त्यांचं लक्ष लागलेलं आहे, कारण गेले 2.5 ते 3 वर्ष झालेले आहेत, निवडणुका या झालेल्या नाहीयेत आणि या निवडणुकांकडे या सर्व राजकीय कार्यकर्त्यांसोबतच स्थानिक नागरिकांचंही मागणी होती की या निवडणुका व्हायला पाहिजे होत्या, कारण शहरातील विविध समस्या असतात ज्यासाठी वारंवार प्रशासनाकडे जावं लागतं. लोकप्रतिनिधी नाही आहेत आणि ह्या लोकप्रतिनिधी नसताना समस्या ज्या आहेत त्या लोकांच्या तशाच आहेत, नागरिकांच्या समस्या तशाच आहेत, त्याकडे लक्ष द्यायला कोणी नाही. प्रशासन पुरेपूर त्याकडे लक्ष देण्यास कमी पडतंय असाही आरोप प्रशासनावर होतो, त्यामुळे या निवडणुका घेणं आवश्यक होतं. मात्र आता या 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडल्याने नेमकं न्यायालय काय निर्णय देतं याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असेल, कारण नागपूर महानगरपालिकेतही आरक्षित जागांची जी संख्या आहे ती 50% वाढलेली आहे, जिल्हा परिषदेतही ही संख्या 50% वर गेलेली आहे. त्याचबरोबर ज्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत म्हणजे नगर परिषदा असतील किंवा नगरपालिका असतील, नगरपंचायत असतील, त्यामध्येही काही नगरपंचायत आणि नगर परिषदांमध्ये आरक्षणाची मर्यादा ही 50% समोर गेल्याचं लक्षात आलेलं आहे. आणि त्यामुळे आता ज्या निवडणुका होत आहेत किंवा ज्या आगामी प्रस्तावित निवडणुका आहेत त्या होणार की नाही आणि त्यावर सर्वोच्च न्यायालय नेमकं काय निर्णय देतं याकडे या राजकीय नेत्यांचं, नागरिकांचं आणि लोकांचं लक्ष लागलेलं असेल, कारण गेल्या 2.5-3 वर्षापासून या निवडणुका झालेल्या नाहीत, त्यामुळे सर्वोच्च न्यायालय काय निर्णय देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जी, धन्यवाद जितेंद्र सगळ्या माहितीसाठी.